नमस्कार सगळ्यांना. तर आलोय आईच्या घरी आताच, म्हणजे अर्धा तास झाला आलोय. काय म्हणता?
काय नाही, निघालो आता फिरायला.
हा, निघालो, गाडी घ्यायला आलो होतं. काय म्हणते आई?
काय नाही, आता तुम्ही चाललाय फिरायला, आम्ही हाय घरी.
हा. <laughs>
आई बी चालले, तुम्ही खोटं बोलते.
आई पण चालली फिरायला, कारण आई चालली इथं कोणाच तरी वास्तुक शांती आहे.
मी इथं चालली फरेस्टाच्या पाड्याला.
फरिष्टाच्या पड्याला. आणि आमची Shubhra, hi,
Shubhra dance करते.
bye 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 bye.
टेकल्या शुभ्रा.
चिवीला लय भारी चिकटलंय.
गाडी चालू झाली की तिकडे जायचंय. तर चला, काय म्हणता वहिनी मग?
गाडी चालतो.
चाललं आजी नाका चालली भूर.
काय नाही, या फिरून भूर जाऊन.
<laughs> आहेत वहिनी.
हा.
चालले, झालं चहा पाणी वगैरे झालं. इकडं सोना हाय, नाईट शिपवरून आलाय, झोपला होता पण उठला. काय म्हणतो? काय नाही, नाईट शिपला गेला होता रात्री. बाय शुभ्रा.
बाय बाय कर माऊ, तुला बाय बाय येतं ना? बाय बाय आतू, बाय बाय.
इकडे इकडे, ते गाडीकडेच लक्ष तुझं.
तिला गाडीत जायचंय.
बाय. हसतंय.
बाय कर, बाय बाय कर कर.
येते का तू?
हो आजी पण चालली.
तू येते का?
शुभ्रा, आजी पण चालली, आजी
राहायची नाही इळभर.
हा?
हो, इळभर राहायची नाही.
आजी पण हो, आजी चालली आजी.
ओळख नाही गे एवढी अजून. तरी रडत नाही आता, नाही तर पहिले आम्ही आलो म्हणलं की रडायची.
लय रडायची, आता नाही रडत.
चकती बाबा आहे म्हणती.
Bye bye.
नाही रडत आता.
Bye bye bye
ओळखते आता मला.
हा, बाय
Bye
bye
bye.
bye bye bye.
तर असू द्या, चला तिकडं आपण गाडी चालू केली.
अरे बाकीच्या मिऱ्या खाली लोंबते.
चला तर येतो. Bye Shubhra.
bye bye. Mobile मध्ये का लय भारी दिसते तुमच्या आता,
होय का?
है ना?
शुभ्राला आमच्या फिल्टरची गरजच नाही.
शुभ्रा कोणा गेली? पप्पावर, छोट्या माऊ, छोट्या आत्या, है ना?
तिचं लक्ष सगळं गाडीकडे.
गाडीकडेच आहे. हा, चिवयनी बसली, अनुवयनी बसली. आता मला काय नाही ना तर होय. तू मोठी हो की पटापटा, मग तुला पण नेते.
हा.
गाडीकडे बघतोय.
हम्म. <laughs>
तर असू दे, चला आई, येतो जाऊन.
हा, चल या लवकर दमानी जा, दमानी या.
चावी कुठे आहे गाडी?
बर.
काय गाडी चेन, मग गाडी कशी उघडली?
कुठल्या?